नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हातकणंगले पोलिसांनी बेकायदेशीर दारू वाहतूक करणाऱ्याला घेतले ताब्यात, तीन लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार मोठी कारवाई करण्यात आली असून तीन लाख सहा हजार नऊशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने व पोलीस हेड कॉन्स्टेबल पटेकर यांनी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे करण्यात आली. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास हातकणंगले येथील सांगली कोल्हापूर रोडवर निसर्ग बारसमोर उभे असलेल्या पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी अल्टो क्रमांक एम एच बारा एल व्ही शहाऐंशी एक्क्याऐंशीमधून बेकायदेशीर दारूचा साठा आढळला. सदर कारवाईत एकूण तीन लाख सहा हजार नऊशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही दारूबंदी विरोधातील कारवाईत किरण श्रावण देसाई, वय वर्ष एकोणतीस, राहणार कोरवी गल्ली, हातकणंगले याच्या विरुद्ध करण्यात आली असून तो बेकायदेशीररित्या व विनापरवाना दारू साठवून विक्रीसाठी ठेवत असल्याचे निष्पन्न झाले. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पटेकर करीत आहेत. तर हातकणंगले पोलिसांनी दारूबंदी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी भविष्यातही अशाच कारवाया सुरू ठेवणार असल्याचे सांगितले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.